नमस्कार, मी मनश्री, मनश्री's लाईफमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आहे सॅटर्डे आणि यात्रेपासून यात्रा झाली सोमवार मंगळवार बुधवार. त्याच्यानंतर मी काही व्लॉग कंटिन्यू केला नाही. तर पप्पा गेले मुंबईला आणि मम्मी आहे अजून, मम्मी राहणार आहे 2-3 दिवस. तर बाहेरचं जे रुटीन आहे ते माझं आवरलेलं आहे, झाडांना वगैरे पाणी देऊन झालेलं आहे. आणि आज भरपूर धुकं आलं आहे, दिसतंय की नाही कॅमेऱ्यामध्ये माहिती नाही, पण धुकं भरपूर आहे. आणि माझा योगा वगैरे झाला, आल्यानंतर मी बाहेरचं जे रुटीन असतं, झाडू मारणं, झाडांना पाणी देणं, हे सगळं केलेलं आहे. त्याच्यानंतर आत्ता मी अंडी बॉईल करायला ठेवले ग्रेशूसाठी, नाश्त्यासाठी तिला, आणि चहा ठेवला आहे माझ्यासाठी. आणि ग्रेशूचा आज स्कूलमध्ये क्रिसमस पार्टी आहे, त्याच्यामुळे आज स्कूल बॅग वगैरे काय द्यायचं नाही, टिफिन पण द्यायचा नाही आहे. फक्त त्यांना ॲन्युअल function ला जो ड्रेस घातला होता तो ड्रेस आणि सांताक्लॉजची कॅप एवढंच त्यांना घालून पाठवायची आहे. आणि पाण्याची बॉटल, नॅपकिन एवढं देऊन पाठवायचं आहे. तर ग्रेशूला मी नाश्त्याला बॉईल एग देणार आहे आणि ती लवकर सुटणार आहे, ती 11:30 वाजता सुटणार आहे स्कूलमधून, पण माहीत नाही लवकर येते की नाही, कारण रिक्षेवाले दादा सगळ्यांनाच एकत्र घेऊन येतात, मोठ्या मुलांना पण असतो, त्यासाठी थोडा लेट होतो तिला यायला. आज तिचा डान्स क्लास पण आहे, डान्स क्लासमध्ये पण एक function आहे. पहिला डान्स क्लास होणार 2 ते 3 आणि त्याच्यानंतर मग एक function आहे, तर ते पण तुमच्यासोबत मी आज शेअर करेन. तर आजपासून म्हटलं dailyvlog थोडं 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 का होईना आपण शूट करूया. सध्याचं रुटीन खूप जरा हेक्टिक होतं, पण आता मम्मी आहे मदतीला, तर थोडी कामं पण आहेत चाललेत व्यवस्थित. तर चला मी चहा घेते, मला अर्धा तास झालेला आहे आता योगावरून येऊन, तर चहा घेते पहिला आणि मग ग्रेशूला उठवते. ते असं बॅक साईडचं असं करते, खुलंच आहे. शूज सरळ उभा राहा, फोटो काढूया एक. तर आत्ता 12:30 वाजलेत आणि माझं आवरून झालं, देवपूजा झाली आणि ग्रेशूच्या स्कूलमध्ये जायची तयारी चालू आहे. तर त्याच्यासाठी मी एक साडी काढली, तर ही आहे ती साडी. तर ही साडी घालणार आहे मी, लग्नातली साडी आहे माझ्या. आणि साड्या शक्यतो माझं घालणं होत नाही, म्हटलं आज घालावं त्यानिमित्तानं. कॉटनचीच साडी घालून यायची असं सांगितलं गेलं आहे function ला, सो त्यासाठी म्हटलं हीच घालावी साडी. तर आता तयार व्हायचं आहे, पण आता ग्रेशू पण येईल. 11:30 वाजता सुटली ती, पण अजून आलेली नाही आहे. 1, 1:15पर्यंत येते ती. तर बघूया ती आल्यानंतर जेवणं होतील आणि त्याच्यानंतर मी रेडी होईल, तसं तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. आणि मम्मी आहे, मम्मी असल्यामुळे मला स्वयंपाकाला सुट्टी आहे. मम्मीने पूर्ण स्वयंपाक केला, नाश्ता पण तिनेच केला, स्वयंपाक पण तिनेच केला आणि कपडे मी थोडेफार धुतले, बाकीचे मम्मी धुते आता. बोलली जा तुझा आवरून घे, तर मी आता माझं आवरून घेते मस्तपैकी. चला नंतर व्हिडिओ कंटिन्यू करते.
पिलूच्या डान्स क्लासमध्ये आम्ही गेलो. सुरुवातीला डान्स क्लास झाला आणि त्याच्यानंतर मग जे काही अवॉर्डचं त्या सरांना अवॉर्ड भेटला होता पद्मश्री, तर त्यासाठी त्यांचा सत्कार करण्यात आला पूर्ण पेरेंट्सकडून. तर ते पुढे थोडेफार क्लिप्स मी पुढे ॲड करेन. तर ते डान्स क्लास चालू आहे पिलूचा. कार्यक्रम छान झाला, पण कन्नडमध्ये असल्यामुळे मी व्हॉइस ओव्हर देते इकडे आणि म्युझिक पण लावलं, कारण पूर्णच कन्नडमध्ये होतं, त्याच्यामुळे काही एवढं समजणार नाही म्हटलं. मला स्वतःला कन्नड समजत नाही, पण काही मैत्रिणी झालेत आता आणि त्या ट्रान्सलेट करून सांगतात, त्याच्यामुळे फारसा प्रॉब्लेम येत नाही आता. आणि पूर्ण कार्यक्रम झाल्यानंतर पण मैत्रिणींना ट्रान्सलेट केलं, त्याच्यामुळे मी फारसं इथं काही नाही सांगितलं आहे. हो, हा कार्यक्रम झाल्यानंतर आम्ही घरी गेलो आणि मग तेच रुटीन. आता मम्मी घरी असल्यामुळे जास्त कामं मला लागत नाहीत घरातली. हे गिफ्ट दिलं होतं आम्ही त्यांना, म्हणजे सगळ्यांनी कॉन्ट्रीब्यूट करून, सगळ्या पेरेंट्सनी. तर कार्यक्रम छान झाला. त्याच्यानंतर सरांचं भाषण झालं. पुढे मी कार्यक्रमाचे काही फोटो ॲड केलेले आहेत आणि आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. परत भेटू एक छानसा व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत बाय बाय. व्हिडिओ जर आवडत असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक, शेअर, कमेंट करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करायला अजिबात विसरू नका.